महावितरण ऊर्जा बैठक दापोडी केडगाव या ठिकाणी संपन्न झाली. दापोडी केडगाव, दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी ऊर्जा भवन सभागृहामध्ये ऊर्जा ग्राहक बैठक संपन्न झाली. या बैठकीचे प्रमुख मार्गदर्शक कार्यकारी अभियंता श्री विलास आल्हाड यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू करण्यात आली. या बैठकीमध्ये दौंड, शिरूर तालुक्यातील ऊर्जेविषयी व तक्रार निवारण दर महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी बैठकीचे आयोजन केले जाते. या बैठकीमधील ग्रामीण व शहरी भागातील वीज ग्राहक यांच्या प्रश्नासाठी या बैठकीला दौंड आणि शिरूर तालुक्यातून पदाधिकारी उपस्थित राहतात. या बैठकीमध्ये ऊर्जेविषयी तक्रारी असल्यास कार्यकारी अभियंता श्री विलास आल्हाड हे तात्काळ प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश संबंधितांना शाखा अभियंता व लाईनमॅन यांना देतात. या बैठकीमध्ये दौंड तालुका अध्यक्ष अखिल भारतीय ग्राहक पंचायत प्रमोद शितोळे यांनी ऊर्जा संदर्भात पावसाळ्यातील रोहित्रावरील मेंटेनन्स व लोंबकळलेल्या तारा व अकरा केव्ही लाईटचे पोल दुरुस्त करण्याबाबत सूचना दिल्या व रोहित्र डीपीवर तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी फ्यूज उपलब्ध नाहीत, पावसाळ्यामध्ये वीज वितरण कंपनीने दुर्लक्ष करू नये अशा सूचना दिल्या व डीपीवरील फ्यूज बसवण्यासाठी तात्काळ सूचना द्याव्यात अशी माहिती बैठकीत दिली. या बैठकीमध्ये ग्राहक फाउंडेशनचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव पठारे यांनी शिरूर तालुक्यातील वीज ग्राहक तक्रार याबाबत सविस्तर लेखी माहिती दिली व या बैठकीत दौंड तालुक्यातील शेतकरी वीज ग्राहक उपस्थित होते. अनिल नेवसे, ग्राहक फाउंडेशन उपाध्यक्ष पुणे सुनील कदम, श्री प्रमोद शितोळे, अध्यक्ष दौंड तालुका ग्राहक पंचायत राजेश लाड, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कोळपे, ग्रामपंचायत सदस्य पाटस व कार्यालयातील उपअभियंता चौगुले साहेब, माननीय श्री टेंगले व कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.